नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मिरजेमध्ये आणखी एक रेल्वे स्टेशन होणार. कृष्णाघाट रोडवर होणार बहुप्रतीक्षित कॉर्डलाईन स्टेशन. कृष्णाघाट रोडवर नव्या पावणे दोन किलोमीटरच्या कॉर्डलाईन रेल्वे स्टेशनला मंजुरी मिळाली असून एकशे अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटींच्या खर्चास रेल्वे मंत्रालयाची मान्यता मिळाली आहे. यामुळे मिरजेत आणखी एक पावणे दोन किलोमीटर लांबीचं दुसरं रेल्वे स्टेशन कृष्णाघाट ते कोल्हापूर चाळ दरम्यान उभारण्यात येणार आहे. या स्टेशनमुळे मिरज जंक्शनवरील गाड्यांचा अतिरिक्त ताण कमी होणार असून तिरुपती, कोल्हापूर हरिप्रिया, कोल्हापूर धनबाद दीक्षाभूमी, कलबुर्गी, कोल्हापूर यशवंतपूर पंढरपूर, कोल्हापूर नागपूरसह सोलापूर आणि कर्नाटककडे दक्षिणेत जाणाऱ्या गाड्यांचा तीस मिनिट वेळ वाचणार आहे. शिवाय पश्चिम महाराष्ट्रातील मालवाहतुकीला गती मिळणार आहे. पुणे विभागातील दौंड कॉर्डलाईनसारखे हे स्टेशन असणार आहे. या स्थानकासाठी वर्षभरापूर्वी रेल्वे अधिकारी यांनी मिरज कृष्णाघाट रोडवरील जागेची पाहणी केली होती. दरम्यान या ठिकाणी असणारं अतिक्रमण रेल्वेनं हटवलं होतं. मात्र निधी अभावी थांबलेलं काम अखेर एकशे अठ्ठावीस कोटींच्या निधीस मंजुरी मिळाल्यामुळे सुरू होणार आहे. सोलापूर, बेळगाव आणि कोल्हापूर हे तीन रेल्वे मार्ग जोडण्यासाठी कृष्णाघाट रोडची जागा निवडण्यात आली आहे. इथून सहजरित्या बेळगाव, सोलापूर आणि कोल्हापूर हे तीन रेल्वे मार्ग कॉर्डलाईन रेल्वे स्टेशनला जोडले जाणार आहेत. सध्या मिरज स्थानकातून प्रवासी आणि मालवाहतूक करणाऱ्या चौसष्ट गाड्या धावतात. यामध्ये कोल्हापूरहून येणारी कलबुर्गी, नागपूर, दीक्षाभूमी, धनबाद, हरिप्रिया, तिरुपती या गाड्यांना मिरज स्थानकात येऊन इंजिन बदलून जावं लागतं. यामध्ये गाड्यांचा तीस मिनिटांचा वेळ खर्च जातो. शिवाय कॉर्डलाईन स्टेशनमुळे सोलापूर बेळगाव ही मालवाहतूक सेवा सुरळीत होणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.